Welcome to all. Economy Pro Series मध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पटापट काय करा, एक आपलं वही पेन काढून घ्या आणि मी जे सांगतो ते आपल्या इकॉनॉमिकच्या पुस्तकामध्ये अपडेट करून घ्या. याचं कारण म्हणजे काय, आपला मुख्य उद्देश काय, आयोगाचा प्रश्न यायच्या आधी आपला तो टॉपिक रेडी असला पाहिजे. आयोगाचा प्रश्न आल्यानंतर फडफड करण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे. चला ठीक आहे, आज बघा काय काय अपडेट करायचं आपल्याला. हे ऍक्च्युली इथं दोन मिनिटं बघून घ्या. ए पोरो, तुमच्या पुस्तकामध्ये कन्झ्युमर प्राइस इंडेक्स तुम्ही वाचला असेल बॅचमध्ये वगैरे कुठल्याही, ओके, कंझ्युमर महागाईचा निर्देशांक. तर या सीपीआय ची न्यू सिरीज म्हणजे आज प्रसिद्ध होणार आहे, म्हणजे आज म्हणजे बारा तारखेला. तर हा टॉपिक आपण उद्या त्याला काय म्हणतात की अपडेट करून घेऊ, कन्झ्युमर प्राइस इंडेक्स, ज्यामध्ये बेस इयर हा दोन हजार चोवीस होऊन हे नवीन सिरीज येणार आहे. आणि इथं आयोग शंभर टक्के प्रश्न विचारेल की कन्झ्युमर प्राइस इंडेक्स, ओके, ग्राहक किंमत निर्देशांकामध्ये नवीन निर्देशांकामध्ये पुढीलपैकी कुठल्या बाबींचा समावेश होतो, तर त्यामध्ये विमान भाडे, ऑनलाईन म्हणजे खरेदी, ओके, ओटीटी वगैरे आहे ना, त्यांचा समावेश केलाय. हे मी तुम्हाला उद्या अपडेट करून देतो. कळलं इथपर्यंत? मी पुन्हा सांगतो उद्देश काय आहे या आपल्या प्रो बॅचचा, की आता बॅच झाली, बॅच नंतरची बॅच आहे ही आपली, ज्याचा उद्देश हे अपडेट करून घेणे. का बरं, परीक्षेमध्ये प्रश्न आल्यानंतर फडफड करण्यात काही अर्थ नाही आहे. आज आपला बघा हे तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. प्रत्यक्ष कर संकलन, ओके, एकोणीस पॉईंट चौवेचाळीस लाख कोटीवर. आता कोणते आकडे करायचे आणि कोणते नाही करायचे हे सुद्धा समजलं पाहिजे. हा आकडा तुम्हाला विचारणार नाही, याचं कारण कारण कर संकलनासंदर्भात फक्त आणि फक्त तुम्हाला जे वार्षिक आकडे आहे तेवढेच फक्त करायचे आहे, कुठलं नाही करायचं ते पण समजलं पाहिजे ना. फक्त वार्षिक आकडे करायचे आहे. इथं फक्त निमित्त काय माहितीये का, की सरकारच्या प्रत्यक्ष कर संकलनामध्ये वाढ झालेली आहे. आणि तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये आणि बॅचमध्ये आपण बघितलेलं आहे, किंवा तुम्ही जिथं कुठे बॅच केलेली असेल तिथं ही गोष्ट शिकली असेल की जेव्हा सरकारच्या प्रत्यक्ष कर संकलनामध्ये वाढ होते तेव्हा ती इकॉनॉमीसाठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे, नंबर एक. नंबर दोन, अप्रत्यक्ष करापेक्षा जर प्रत्यक्ष कर संकलन जास्त होत असेल तर त्याला समावेशी कर प्रणाली किंवा त्याला पुरोगामी कर प्रणाली, प्रोग्रेसिव्ह टॅक्स सिस्टम म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. ठीक आहे. आता बघा इथं विषय काय आहे, मला तुम्हाला काय सांगायचं आहे. यावेळेस आता आयोग प्रश्न बघा कशावर विचारणार, म्हणजे नवीन काय वाटते आयोगाचा प्रश्न बघा, पीवायक्यू काय आहे, केंद्रीय अर्थसंकल्प एकवीस बावीस मध्ये केंद्र सरकारच्या उत्पन्नाचा सर्वात मोठा स्रोत कोणता? घाबरायचं नाही, इथं आयोगानं एकवीस बावीस विचारो की दोन हजार तीस दोन हजार एकतीस विचारो, कितीही विचारो, केव्हाही लक्षात ठेवायचं बेसिक कन्सेप्ट काय सांगते की सरकारच्या उत्पन्नाचा स्रोत हा कर्जच असेल.
आणि एक बेसिक कन्सेप्ट काय आहे, कर्ज इकॉनॉमीसाठी आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, कर्ज सरकारच्या उत्पन्नाचा स्रोत आहे. बऱ्याच पोरांना ही गोष्ट माहित नाही बरं का, किंवा कर्ज सर उत्पन्नाचा स्रोत कसा काय? यस. आणि कर्ज हे विकासासाठी आवश्यक आहे. वापर तुम्ही कसा करता यावर त्या गोष्टी डिपेंड आहे. दोन हजार पंचवीस मध्ये पण प्रश्न आला होता, सरकारच्या कर धोरणाबद्दल योग्य विधाने ओळखा, पण इथं आकडेवारी असल्यामुळे मी तो प्रश्न आणला नाही इथं. तर कर्ज आणि दायित्व हे केव्हाही आलं, बरोबर नाही का? आता घाबरायचं नाही, ह्या इयरला घाबरायचं नाही रे बाबा. तुम्हाला दोन हजार चाळीस एक्केचाळीसचा बजेट जरी विचारला तरी त्याचं उत्तर हेच येणार, कर्ज घेणे आणि इतर दायित्व. परंतु ओके, पर्यायामध्ये केंद्रीय पाहिजे. आणि जर हे राज्याचं विचारलं तर त्याचं अँसर हे येणार जीएसटी. राज्याच्या उत्पन्नाचा, ओके, कोण आहे? जीएसटी. आणि केंद्राचं काय आहे? ओके बघा सव्वीस सत्तावीसचा आता लेटेस्ट बजेट बघा. ओके, कर्ज आणि देयके आहे चोवीस टक्के, बघा ऍज it is, बरोबर. आपला पर्याय, नोट्सचा पर्याय आणि याचा पर्याय आहे सेम टू सेम, बरोबर. आयोग प्रश्न काय विचारेल, एक तर पहिल्यांदा इथं, आणि दुसरी गोष्ट इथं अजून एक लक्षात ठेवा की नंबर दोन वर आयकर आहे, ज्याला आपण इन्कम टॅक्स म्हणतो, बरोबर, म्हणजे हा प्रत्यक्ष कर आहे. नंबर दोन नेक्स्ट महामंडळ कर आहे, हे बघा इथं पण दिलेलं आहे, हे बघा याच्यामध्ये पण दिलेलं आहे, बरोबर नाही का. हे बघा कंपनी कराचे संकलन, कंपनी कर म्हणजेच लक्षात ठेवायचं महामंडळ कर रे बाबा. ही आकडेवारी इम्पॉर्टंट नाही, पण सिक्वेन्स इम्पॉर्टंट आहे. सिक्वेन्स काय सांगतो, पहिलं कर्ज, ते तर गेलं. जर आयोगानं प्रश्न विचारला की पुढील पैकी सर्वाधिक कर संकलन कुठल्या कराचं, पर्यायामध्ये साहजिक आहे तो दिल प्रत्यक्ष कर, तो दिल अप्रत्यक्ष कर, आणि इतर दोन पर्याय देणार. आन्सर बेधडक लावून यायचं. केव्हाही सरकारच्या एकूण कर संकलनामध्ये प्रत्यक्षच प्रमाण जास्त असते, अप्रत्यक्षच राहत नाही. मग तो तुम्हाला असे इयर देऊन, ह्या ना असे असे इयर देऊन तुम्हाला किती कन्फ्युज करो, घाबरायचं नाही आहे, बरोबर नाही का. हेच आपल्या प्रो बॅचचं वैशिष्ट्य आहे बरं का, ज्या पद्धतीने मी चाललो, प्रश्न यायच्या आधी फडफड करायचा आपल्याला. दुसरी गोष्ट बघा, आयकर आणि महामंडळ कर हे दोघे डायरेक्ट टॅक्स आहे, दोन्ही प्रत्यक्ष कर आहे. त्यानंतर आहे वस्तू आणि सेवा कर, हा नंबर तीन वर आहे. नंबर तीन का बरं सर, इथं नंबर चार आहे. हे याला आपण सेपरेट घेतलं नाही रे बाबा, कर्ज आणि देयकेला टॅक्सेशन मधली क्रमवारी सांगत आहोत. नंबर एक आयकर, नंबर दोन महामंडळ कर, नंबर तीन वस्तू आणि सेवा कर. म्हणजेच इथं काय झालं, इथं बघा रे पोरो, हे दोन हे झाले डायरेक्ट टॅक्स आणि हा झाला इनडायरेक्ट टॅक्स. कळलं फरक बघा किती आहे तर, म्हणजे हे जवळपास एकोणचाळीस टक्के डायरेक्ट टॅक्सचं प्रमाण आहे आणि हे फक्त पंधरा टक्के आहे. समजलं? आता अजून पुढे जाऊन तो प्रश्न काय विचारेल की समजा पहिला प्रश्न कोणाचं प्रमाण जास्त आहे, तर प्रत्यक्ष जास्त आहे. याच्या पुढे जाऊन अजून विचारू शकतो तो तुम्हाला की डायरेक्ट टॅक्समध्ये, घेऊ पुढे, डायरेक्ट टॅक्समध्ये, बरोबर नाही का, डायरेक्ट टॅक्स, एकच मिनिट, जे डायरेक्ट टॅक्स आहे ना आपलं, ओके, प्रत्यक्ष कर, याच्यावर घेऊन टाकतो. जे प्रत्यक्ष कर आहे तर या प्रत्यक्ष करामध्ये सर्वात जास्त कलेक्शन कोणत्या कराचं आहे? पहिलं विचारलं करामध्ये कोणतं कर आणि मग प्रत्यक्षमध्ये. बेधडक इथून दहा वर्षानंतर जरी परीक्षा दिली तरी याचं उत्तर हे लिहून घ्यायचं इन्कम टॅक्स, बरोबर. त्याला म्हणतो आपण आयकर किंवा त्याला काही लोक म्हणतात प्राप्तिकर. समजलं? हे सर्वाधिक असेल. नंबर दोन वर असेल ओके महामंडळ कर. समजलं इथपर्यंत? हा सिक्वेन्स असेल, घाबरायचं नाही पेपरमध्ये. पोरं म्हणतात ना सर तुम्हाला काय माहित आहे पेपरच्या एक तासामध्ये कशी हालत होते, म्हणूनच ओके हे आता फडफड करून सांगून राहिलो की आधीच तयारी करणं. तुला माहित आहे ना पेपर एक तासाचा असतो, तुला आतमध्ये गेल्यानंतर कळलं का की पेपर अचानक एक तासाचा झाला, बरोबर नाही का? म्हणून कोणतीही आकडे विचारो, तुम्हाला किती विचारलं दोन हजार पन्नास एकावन्नचा प्रत्यक्ष कर संकलनामध्ये सर्वाधिक प्राप्ती कोणाची, त्याचा आन्सर इन्कम टॅक्सच येईल बाबा, त्याची कन्सेप्ट पण आहे. नंबर दोन महामंडळ कर आणि नंबर तीन वर सध्या जो ट्रेंडिंग वर चालू आहे त्याला म्हणतात सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स म्हणजे एस टी टी. मला असं वाटते आयोग इथं प्रश्न हा पुढच्या परीक्षेमध्ये विचारेल की प्रत्यक्ष कर संकलनाची क्रमवारी सांगा. तर तिन्ही चारही पर्यायामध्ये तो काय करेल, हे दोन सेम देणार आणि तीन नंबरचा पर्याय गडबडणार तो म्हणजे एस टी टी, इथून चेंज करणार तो, कळलं ना? म्हणजे बघा असा पर्याय तयार करणार, पहिलं देणार तुम्हाला हे इन्कम टॅक्स, नंबर दोन देणार महामंडळ कर, म्हणजे इथं हे सेम देणार, कळलं का? आणि इथं तीन मध्ये चेंज करणार याच्यात. तर लक्षात ठेवायचं तीन नंबरवर आहे सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स, जे आपण शेअर बाजारामध्ये जो नफा होतो ना त्याच्यावर हा कर लावला जातो, सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स. चला समजली इथपर्यंत? तर या तऱ्हेनं हे प्रश्न जर बरोबर तुम्ही करून राहिले तर शंभर टक्के जिथं तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये दहा मार्क येत आहे शंभर टक्के दहा तेरा पर्यंत मार्क हे चालले जाईल. चला कळलं? बरोबर व्यवस्थितपणे बघून घ्या आणि अनलिमिटेड व्ह्यूज आहे त्यामुळे तुम्ही किती वेळा त्याला काय म्हणतात की बघू शकता, काळजी करायचं नाहीये ते, ठीक आहे. तर हे बरोबर करून घ्या, याची पीडीएफ मी तुम्हाला सोबत अटॅच केलेली आहे. तर आज तुम्हाला हे अपडेट करायचं होतं, उद्या मी तुम्हाला काय करून देणार सीपीआय ची नवीन आकडेवारी, कळलं का हे, ठीक आहे. त्यानंतर अजून काही हे आहे का? चला एक अजून सोबत घेऊन घ्या, एक छोटासा कन्सेप्ट आहे, बरोबर नाही का, तो पण बघून घ्या काय. तर बा तिन्ही जागी त्याला काय म्हणतात की न्यूज आल्या, तिन्ही जागी न्यूज आल्या आल्या ना. भेल O F S sorry भेल O F S, okay, government to sell up to five टक्के स्टेक इन भेल, ओके, भेल मधील हिस्सा विकणार. इथं बघा एक शब्द आलेला आहे, ओके, तो म्हणजे काय, त्याला म्हणतात रे, त्याला म्हणतात ऑफर फॉर सेल. हे बघा ओ एफ एस म्हणजे ऑफर फॉर सेल, विषय कळला. आणि एक शब्द आलाय दीपमक, दोन इथं प्रश्न बनण्याची शक्यता आहे. दोन प्रश्न. पहिला प्रश्न म्हणजे काय, तर ऑफर फॉर सेल म्हणजे काय. आता बेसिक तुम्ही जिथं कुठे बॅच केलेली असेल तिथं तुम्ही एवढे ते शिकले असेल ना की जेव्हा कंपनी पहिल्यांदा बॉन्ड किंवा शेअर प्रसिद्ध करते त्याला I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर म्हणतात. नंबर एक. जेव्हा कंपनी आणखी दुसऱ्यांदा बॉन्ड किंवा शेअर प्रसिद्ध करते त्याला एफ पी ओ म्हणजे फॉलो ऑन पब्लिक ऑफर म्हणतात. जर उदाहरणार्थ पीडब्ल्यू न काही दिवसा अगोदर पहिल्यांदा आपले शेअर प्रसिद्ध केले त्याला I P O म्हणतात. जेव्हा पीडब्ल्यू पुन्हा प्रसिद्ध करील त्याला एफ पी ओ म्हणतात. मग आता शब्द आहे सर, I P O आणि एफ पी ओ या दोन मध्ये हा आय हा ना ऑफर फॉर सेल हा I F S हा वेगळा कसा आहे हो सर या दोघांपेक्षा? आठवते आयोगाने प्रश्न विचारलाय की बँकेच्या नफ्यामध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होतो? बँकेचा नफा जर आयोग विचारू शकते तर हे विचारायला मागे पुढे पाहणार नाही. I again repeat, प्रश्न यायच्या आधी करा, आल्यानंतर अख्खं गाव करणार आहे, अख्खं गाव, त्याला काही अर्थ नाहीये. आयपीओ म्हणजे पहिल्यांदा, एफपीओ म्हणजे त्याला काय म्हणतात की दुसऱ्यांदा. आता बघा, ओके, I F S त्याला offer okay for sale, O F S म्हणतात त्याला, sorry, okay, O F S offer for sale म्हणजे काय? ऑफर फॉर सेलचा अर्थ होतो, समजा या दोन आयपीओ आणि एफपीओ मध्ये जर एखाद्या कंपनीनं किंवा एखाद्या संस्थेनं तुमचे मेजर शेअर्स विकत घेतले असेल मोठ्या प्रमाणात, म्हणजे उदाहरणार्थ उदाहरणार्थ समजा आपण सरकारी कंपनी घेऊ, उदाहरणार्थ भेलचे पाच टक्के शेअर्स हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आहे, स्वतःकडे आहे, म्हणजे मेजर शेअर होल्डर आहे. तर या दोन मध्ये ज्या संस्थेनं तुमचे मेजर शेअर विकत घेतले आणि ती कंपनी जर ते शेअर काय करत आहे, पुन्हा त्याला काय म्हणतात की म्हणजे विकत आहे किंवा पुन्हा त्याला काय म्हणतात की काय करत आहे, पुन्हा लक्षात ठेव, ती कंपनी पुन्हा त्या ज्या कंपनीनं आयपीओ आणि एफपीओ, थोडी इंटरप्ट झालं असेल म्हणतात बघा, आयपीओ आणि एफपीओ ओके, याच्यामध्ये समजा ती कंपनी जर पुन्हा शेअर विकत असेल तर त्याला ओएफएस म्हणतात. त्याला काय म्हणतात? ओएफएस. कळलं मी काय म्हटलं तर ते ओएफएस चा अर्थ काय होतो की ज्या कंपनीकडे मेजर शेअर होल्डर आहे दुसऱ्या कंपनीचे, ती कंपनी विकत आहे. इथं बघा काय होऊन राहिलं, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया विकत विकून राहिली, म्हणजे साहजिक आहे गव्हर्नमेंट ऑफ म्हणजे पाच टक्के विकून राहिली आणि यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला जे प्राप्ती होणार आहे ती प्राप्ती होणार आहे सतरा पॉईंट एक्केचाळीस कोटी, बरोबर, सतरा पॉईंट एक्केचाळीस. आणि हा सरकारचा कोणता प्राप्ती असेल तर ही सरकारची रेव्हेन्यू प्राप्ती असेल. रेव्हेन्यू कारण काढून राहिली शेअर, ते पैसे प्राप्त होऊन राहिले ना याद्वारे. तर हे इथं फक्त ओएफएस म्हणजे काय हे समजून घेणं अत्यंत काय गरजेचं आहे किंवा आवश्यक आहे. ठीक आहे, तर एवढंच दोन अपडेट करायचं होतं, बरोबर नाही का? व्यवस्थितपणे मुख्य उद्देश हाच आहे, मार्क न जाणे. विषय कळली इथपर्यंत, कारण बरेच पोरांचे मार्क हे स्टक होत आहे. ठीक आहे, चलो thank you.